न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. नाव हे सगळ्यात सोपं साधन आहे. या साधनाकरता कुठे जायची गरज नाही, कुठे यायची गरज नाही. तुम्ही बसलेला आहात का कसं आहात याचीही गरज नाही, परंतु नाव घेताना भक्तियुक्त अंतःकरणानं घ्यावं. नाही तर काय होतं माहिती आहे काय, की लक्ष दुसरीकडे. तर हे म्हटलेलं ना, त्रिवेणी संगमी नाना प्रतिपदेपासून सुरू होतो आणि षष्ठीपर्यंत चालतो. किती दिवस झाले? 6 दिवस झाले. तर या 6 दिवसामध्ये प्रतिपदेला एक पाठ करायचा, द्वितीयेला 2 पाठ करायचे, तृतीयेला 3 पाठ करायचे, चतुर्थीला 4, पंचमीला 5 आणि षष्ठीच्या दिवशी 6 पाठ करायचे. असे एकूण 21 पाठ करण्याची पद्धती त्यांनी दिलेली आहे. या उत्सवामध्ये आपण या पद्धतीने या स्तोत्राचं जर पठण केलं तर आपल्या इच्छा पूर्ण सफल होतात, अशा पद्धतीचं त्यांनी फलश्रुतीमध्ये सांगितलेलं आहे. आता हे नुसतं याच्या वेळेसच करावं असा नियम नाही, तुम्ही केव्हाही करू शकता, परंतु उत्सवामध्ये खास त्यांनी हे त्याचं महत्त्व म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. हे 2 पद्धतीने या पुस्तकात दिलेले आहेत. एक तर जसं भगवद्गीता किंवा विष्णू सहस्रनाम दिलेलं आहे श्लोकामध्ये, तसं श्लोकामध्ये सुद्धा नावं आहेत, किंवा सगळे श्लोक संपल्यानंतर एक एक नाव असं करून असं 1000 नावांचं एक त्या पद्धतीने त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. अशा पद्धतीने सामान्य माणसाला समजेल असं हे पुस्तक तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या पुस्तकाचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा ही या निमित्ताने मी आपणा सगळ्यांना विनंती करतो. या उत्सवाच्या गडबडीच्या काळात महाराजांनी मला याबद्दल 2 शब्द सांगण्याची विनंती केली आणि मला संधी दिली, त्याबद्दल महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो आणि माझे हे 2 शब्द थांबवतो. धन्यवाद.
म्हाळसाकांत महाराज की जय. सज्जनो, आधी आवाज कमी करा, तुमचं काम जे आहे ना ते चालू द्या, म्हणजे तिकडं पूजा करणं वगैरे तुम्ही चालू द्या, परंतु आवाज नका करू. ऐका ना जरा 10 मिनिट अजून, नंतर मोठ्यानं बोला, परंतु आता थोडा 10 मिनिट ऐका माझं. बघा, डॉक्टर हे एकनाथ महाराज खडकेकर एक प्रसिद्ध व्यक्ती आणि थोर अशा प्रकारची व्यक्तिमत्व होते. त्यांचे चिरंजीव आहेत ते. त्यांनी डॉक्टर झाले, परंतु आपल्या या वैदिक परंपरेचा अभ्यास केला आणि त्यांना हे आमच्या मल्हारीचं विशेष करून जे ते महत्त्व वाढावं म्हणून आणि प्रत्येकाला नामाचं महत्त्व घडावं म्हणून त्या ठिकाणी त्यांनी हे पुस्तक मल्हारी सहस्रनाम याचं भाषांतर केलं आहे. आता तुम्हाला त्यांनी पद्धती सांगितली आहे, ती मी पुन्हा सांगित नाही, परंतु अनेकाला मल्हारीची कशी उपासना करावी हे माहीत नसते. आताच त्यांनी सांगितलं, 6 दिवस, पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी आणि सहाव्या दिवशी हे वाचायचं आहे. याचं फारशी मोठी किंमत नाही आहे त्याची. काय काय किंमत ठेवली त्याची? 150 रुपये किंमत आहे. परंतु तुम्हाला 25 वर्ष हे कार्य करता येईल. मल्हारीच्या आपल्या जे सगळे जे भक्त आहेत, आता हे हजारो लोक आहेत, त्यांना सगळ्यांना आपल्याला कोणत्याही जातीचा इथं प्रश्न नाही आहे. सर्व प्रकारच्या जातीला या प्रकारचा आपल्या घरी खंडोबाला नमस्कार करून त्यांनी प्रतिपदेपासून इकडे देवाची पूजा झाली की या ठिकाणी हे स्तोत्र म्हणायचं आहे आणि वाचायचं आहे ते त्या ठिकाणी. आणि त्याची पद्धत डॉक्टरांनी सांगितले, मला तुम्ही विचारा, मी सांगतोय प्रश्न. परंतु योगायोगाने त्यांनी एवढा प्रयास केलेला. आतापर्यंत मी त्या ठिकाणी दत्त परंपरेचं संत, त्या ठिकाणी संत कवी दासगणू महाराज यांचं चरित्र त्या ठिकाणी, त्याला काय कोणतं नाव आहे ते, दासगणू महाराजांचं पुस्तक?
संत लीलामृत आहे, संत कथामृत आहे.
नाही, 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 ते त्यांनी दत्ताचं चरित्र लिहिले. हां, संत कवी, हां, गुरुचरित्र सार हे सांगित होतो. त्याप्रमाणे आपण आपल्या गावी याचं पारायण करू शकता. याचं रोज सुद्धा या षष्टीला आपण वापर करू शकता. मल्हारी फार भोळा आहे. महादेव मल्हारी हे जे आहे ते आपलं परमार्थ करतात, आपला संसार साध्य करतात. आणि म्हणून प्रत्येकाने या प्रकारचं पुस्तक जे आहे ते वापरावं, मी शिफारस करतोय. मी असं काही शिफारस करीत नाही बरं काय, म्हणजे मी याच्याकरता शिफारस करत नाही आहे, माझी पैसे कमवण्याची परमार्थामध्ये वृत्ती नाही आहे, परंतु प्रत्येकाने आपलं जे परमार्थ वाढवायचं असेल तर हे 7 दिवसामध्ये या प्रकारे आपण पारायण करू शकता. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री
याचा पहिला प्रयत्न म्हणून याच्या 1000 प्रती काढल्या होत्या पहिल्यांदा, परंतु या 1000 प्रती संपून गेल्यात सध्या आणि अजून 10,000 प्रती काढायचं चालू आहे. ते काढणं झालं की मी मग महाराजांना कळवतो आणि मग तुम्हाला पुस्तक उपलब्ध होईल. आज पुस्तक सध्या उपलब्ध नाही, फक्त महाराजांना एक फक्त प्रत आणून दिली मी. नंतर जेव्हा उपलब्ध होईल तेव्हा मी त्यांना कल्पना देतो. थोडा उशीर होईल, परंतु पुस्तक तुम्हाला मिळेल, कारण 1000 प्रती झाल्या ताबडतोब संपले.
ही 1000 प्रती आणल्यात आणि अजून नाही आणले, इथं नाही आणलं, इथे पुस्तक नाही आणलं, तुम्हाला माझ्याकडे ते प्रती पाठवितील. इथं प्रती पाठवल्या जातील आणि त्या सगळ्यांनी माझ्याकडून घेऊन जाणे, पैसे देऊन. मी मागत नाही बरं का पैसे, नाहीतर तुम्ही मी माझ्याकडे नाही पैसे बरं का, ते तिकडे पाठवितोय मी. मी कोणत्याही प्रकारचे पैसे न मागण्याची आमच्या संस्थांची पद्धत आहे. याला आयाचित वृत्ती म्हणतात. हे 300 वर्षापासून चालू आहे, अशीच चालू राहणार आहे पुढे. आणि सज्जन हो, त्या ठिकाणी मला प्राप्त झाला भगवंत, तसं तुम्हालाही प्राप्त होईल. प्रत्येकाने जे आहे ते या प्रकारची आपली उपासना वाढवावी. फार भोळा देव आहे आमचा आणि महादेव आहे तो, भगवान मार्तंड भैरव अशा प्रकारचा प्रत्येकाला आशीर्वाद देतो आहे. म्हणून प्रत्येकाने सावकाश जेव्हा मला त्यांनी निरोप करतील तेव्हा मला फोन करून माझ्याकडे यायचं, नाहीतर माझं एकदम मला मिळणार नाही आहे. जेव्हा परत येईल त्यावेळेस मी हे काम करेल. म्हाळसाकांत महाराज की जय. सच्चिदानंद तीर्थ स्वामी महाराज. सगळ्यांनी शांतपणे प्रसाद घ्यायचा आहे बा, गडबड नका करू. सगळ्यांना व्यवस्था आहे, वरची वरे व्यवस्था आहे.